SINDHU सिंधू.
तुला काय वाटतं, देवव्रत माझ्याशी एवढं चांगलं का बोलत असेल?
काय की बुवा,
ऐ की बुवा काय, तुला काहीच कळत नाही का? अरे त्याचे मनसुबे काहीतरी वेगळेच आहेत.
काय वेगळं आहे?
जाऊ दे, त्याच्या डोक्यात माझ्या विरुद्ध काहीतरी चालू आहे.
काय सांगतेस?
हो, मला कशात तरी अडकवायचा विचार आहे त्याचा.
हे मला नाही वाटत तसं.
अरे हो, मला माहितीये तो कसा आहे. मला सांग, तू माझा मित्र आहेस की त्याचा?
दोघांचा बी आहे.
जास्त कोणाचा आहेस?
तुझा.
मग माझा ऐकणार ना तू?
वय, तू काय बी सांग.
मग एक काम कर, तू देवव्रतकडे जा आणि त्याच्या मनात माझ्या विरुद्ध काय चालू आहे ते सगळं काढून घे.
चालेल, पण नेमकं काढून कसं घ्यायचं?
अरे आता ते पण मीच सांगू का? जरा लाडी गोडी लाव, गोड बोल आणि मग सगळं काढून घे.
वेडीच आहे. मी तिच्यासाठी जे जे काय करतो हे ऐकलं ना तर अर्जुन पण माझ्याकडे येईल आणि म्हणेल काय की बो.
वहिनी, हे काय करत बसलेस? जा बरं बाहेर, मला झाडून घ्यायचं सगळं.
अगं बाई वंस, असं काय करताय? माहेरवाशीण आहात ना तुम्ही, आराम करा. बसा बघू.
अगं माहेरवाशीण असलं म्हणून काय झालं? आणि आपल्या घरात माहेरवाशीण सासूरवाशीण असा काहीही भेद नाही, माहितीये ना तुला? आणि मी माहेरवाशीण आहे, थोडंसं काम केलं तर काही बिघडत नाही. उठ तू, चल बघू.
तुम्ही आधी बसा बघू, इथे बसा ना. मी आत्ताच केर काढलाय, पुन्हा कशाला?
मला स्वतःला सगळं साफ करायचंय. अगं काल या घरात काय प्रसंग ओढावला होता पाहिलंस ना तू? त्या साऱ्या कटू आठवणी मला स्वतःला साफ करायच्या आणि एक नवीन सुरुवात करायची.
अगं बाई, हे बाकी छान बोलला तो वंस.
पण तुझी सिंधू फार गुणाची आहे हा. आज तिच्यामुळेच मला हा दिवस पाहायला मिळतोय. अगं आहे कुठे ती? अरे हो, दोघं शाळेत गेले असतील नाही का जोडीनं?
वंस, तुम्हाला एक गंमत सांगू का? पण आपल्या दोघीतच ठेवा हो. आता तुम्ही नवी सुरुवात म्हणालात ना, आपल्या नवदाम्पत्यानी तसंच काहीसं करायचं ठरवलंय.
अगं बाई, खरं की काय?
हो अहो, देवव्रत आजपासून सिंधूशी अजिबात भांडणार नाहीये आणि तिला कौतुक करून घेण्याची सवय लावणार आहे म्हणे.
वा, कर्मनी दशा सुधारला म्हणायचा तुझा देवव्रत काय? <laughs>
हो ना हो, म्हणजे त्या दोघांच्या भांडणातून कायमची सुटका झाली म्हणायची आपली.
तू ना पक्का खोटारडा आहेस, खोटारडा.
अजिबात नाही बर का.
तू ना अर्जुनाशी सगळं खोटं बोलतोस भिंडोक.
तू पक्की वेडी आहेस, तू डोक्याला कटकट आहेस नुसती. चिव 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 चिव.
तू नुसतं अर्जुनला फसवतोस. तू ना काव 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 काव.
तुला कळलं नाही ना ते त्याला कळलं. शेमडे शेमडी फुटकी कुठची.
बिंडोक आहेस तू,
तू मूर्ख बावळट आहेस,
सिंधू,
बिंडोक,
तू
देवव्रत,
जाड्या खादाड.
बावळट आहेस, तू मूर्ख आहेस, तुला फुगड्या पण घालता येत नाहीत, कळलं का?
तू खादाड आहेस, तू ढोल्या आहेस, भोप्या. मला फुगड्या घालता येत नाही. थांब, तुझ्यासोबत घालू फुगड्या.
सिंधू, हे देवा.
कर्मनी दशा.
काकू, हा एक धडा वाच ना. तू वाचून दाखवलेलं मला सगळं समजतं.
बर, जावळीच्या खोऱ्यातील युद्धाची तयारी. बापरे देवव्रत, अरे खूप मोठा धडा आहे हा. मला स्वयंपाकघरातील युद्धाच्या तयारीची जास्त फिकीर आहे. जाऊ दे ना रे मला.
काकू, आज तुला स्वयंपाक घरात जायची गरजच नाही, कारण आत्या सगळा स्वयंपाक करणार आहे. तू इकडेच थांब आणि माझी मदत कर.
काय चाललंय काकू पुतण्याचं? आणि काय देवव्रता, आज अभ्यासाला नवीन सवंगडी मिळालेला दिसतोय.
बघा ना मामनजी, केव्हापासून मला इथेच अडकवून ठेवलंय, स्वयंपाकघरातही जाऊ देत नाहीये.
काय रे, काय झालंय? आणि बायको कुठे आहे तुझी? बर हे बघ, मी सिंधूला कबूल केल्याप्रमाणे ही नवीन पाटी आणलेली आहे, ती तू तिला नेऊन दे. हा.
मला नाही जमणार.
अरे अरे, ही तू तिला दिलीस ना तर तिला आवडेल म्हणून सांगतोय तुला.
नाही, नको. पण
अरे काय झालंय, हा असं काय वागतोय?
काहीच झालेलं नाहीये. सिंधूचं नाव ऐकलं ना की मला अभ्यास पण करावा असं वाटत नाही, काहीच सुचत नाही. जाऊ दे, आता जेवल्याशिवाय काही सुचणारच नाही मला.
अरे
सुनबाई, हो काय हे भांडण झालंय का दोघांचं?
हो ना हो, आज जरा जास्तच झालंय. शाळेतून आल्यापासून दोघंही एकमेकांशी कट्टी आहेत. मी केव्हाची विचारतीये त्याला, पण काहीच सांगायला तयार नाहीये आणि बोलतही नाहीयेत एकमेकांशी.
प्रकरण जरा गंभीरच दिसतंय.